हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे आहोंपासून. ते रात्रीच आले होते, बाराच्या दरम्यान आले. तो जसं मी कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ऑन वे आहे, ऑन रोड आहे, तर ते येणारच म्हणून. तर ते आले होते रात्री, तेव्हा काही मी शेअर केलेलं नाही. आता सकाळी उठून तुम्हाला दिसलेच. त्यानंतर ना आज उठायला खूप उशीर झालेला होता, म्हणून पटकन आलू जे आहे ते मी कुकरमध्ये लावलं. बाहेरचं अंगण वगैरे स्वच्छ होतपर्यंत उठल्या उठल्या अंगण वगैरे झाडलं की बरं वाटते, त्यामुळे आलू इकडे लावून घेतले होते, कारण भाजीपालासुद्धा नाही आहे घरी. कालचा रविवार चालला गेला, आज ते आणतील मग संध्याकाळी वगैरे, पण सकाळच्या वेळी नव्हतं काही, फक्त आलू वगैरे होते, त्याच्यामुळे आलूची चटणी आज बनवायचा विचार केला. आणि कुकर थंड व्हायला खूप वेळ लागला, म्हणून एका आलूची स्मितूपुरती चटणी आणि एक चपाती म्हणजेच पोळी असं बनवून त्याचा टिफिन जो आहे तो रेडी करून घेतला. आणि बघा, घरचा माणूस जर घरी असला ना आपल्याला किती टेन्शन फ्री असते. आता हीच जर वेळ माझ्यावर एकटी असताना आली असती ना की डोळाच नाही, म्हणजे झोपच नाही खुलली किंवा मग खूप उठायला उशीरच झाला, तर मग माझं असं होते की काय करू आणि काय नाही. सहसा तसं होत नाही, कारण एकटीवर जेव्हा जिम्मेदारी असते ना तेव्हा इतकी आरामदायी झोप मी घेतच नाही. तसं कधी क मनात नाही कसं तरी असं असतेच की आपल्याला लवकर उठायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे.
तर दादा जे आहे ना साडेबारा पावणे बाराच्या दरम्यान आले असेल, मलाही टायमिंग माहीत नाही. मी फक्त डोळे उघडून दार बघितलं, म्हणजे दारामध्ये बघितलं की तेच आहे का. जसं दार खोललं, लॉक त्यांनीच केलं, दरवाजा त्यांनीच लावला आणि खूप झोप येत होती आणि ते माहीत नाही काय होतं एवढ्यामध्ये, तर उशिरा जाग येत आहे. असं ठरवते मी की लवकर उठायचं. तुम्हाला चेहऱ्यावरून सुद्धा वाटत असेल किती थकल्यासारखं. आता फ्रेश वगैरे झाली आहे बरं, पण एवढं थकल्यासारखं दिसत आहे. आता पहिले टिकली लावते. जसं दार खोललं तशी झोपली ना, जे सकाळी उठली पावणे सातला उठली, पण अंगणातलं पहिले करून घेतलं जसं मी रोज करत असते तसं. पण आज शेअर वगैरे नाही केलं, कारण टिफिन बनवायलाच एवढा उशीर झाला. आलू लावून टाकले होते कुकरमध्ये, आता पटापट सगळं बनवते. आलूची चटणी ते पण पूर्ण बनवता नाही आली मला, म्हणजे ते आलू वगैरे शिलावं लागते ना, तर त्याच्यासाठी तसंच ठेवलं. एक आलूची पटकन चटणी केली आणि एक पोळी टाकून दिली. कणिक पूर्ण भिजवलेली आहे. आता पटकन चटणी फोडणी देते आणि बाकीच्या पोळ्या ज्या आहेत त्या करते. आता पहिले टिकली लावते.
तर आता सगळे कामं बाकी होते, स्वयंपाक पण काहीच आटोपलेला नव्हता, फक्त बाहेरच्या अंगणातली साफसफाई माझी झालेली होती. आणि आता मला लागायचं होतं नॉनस्टॉप, कारण बघा टाईम कवर करणं हे आपल्या हातात असते. उठ उशीर झाला किंवा मग लवकर जरी उठलं ना तरी पण एक आपलं वेळेचं टार्गेट असते की एवढ्या वेळेपर्यंत आपलं हे काम झालंच पाहिजे किंवा एवढे कामं आपले एवढ्या वेळेपर्यंत बारापर्यंत तरी झाले पाहिजे, असं माझं तरी मनात मी टार्गेट ठरवते. वेळ झाला ना मग तेवढ्या स्पीडने आणखीन कामं करते, पण एकदम असं दिवसभर ते कामं असे करत बसत नाही. म्हणून आज ना मी काय केलं, पटापट कामाला लागली. खिचडी होती ती फोडणी दिली, पण मग यांना असं होतं की रात्री उशिरा जेवण करून आले, त्याच्यामुळे यांना खायचंच नव्हतं नाश्ता वगैरे, आणि उशीर झालेला होता स्वयंपाकाला वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं की पटापट कामं आवर, लवकर जेवण करू, म्हणून मग ते जसं आहे तसं झाकून ठेवलं. त्यानंतर आलू वगैरे जे आहे त्याची मी चटणी बनवून घेतली, आलू चोखा म्हणतो आपण त्याला, चटणी केली छान असे वाटाणे वगैरे टाकून, तिखट जास्त टाकलं त्याच्यामुळे ती लालसर झालेली आहे. बाकी जर आपण नुसतं मिरच्या टाकलं तर ती पिवळी चटणी म्हणतो ना, बटाट्याची पिवळी भाजी, ती रेडी होते. ते सगळं झालं, पोळ्या वगैरे झाल्या आणि लगेच मी किचन ओटा जो आहे तो क्लीन करायला घेतला, कारण इथला पसारा जर ठेवला तर ऊन जशी जशी होते ना तसं तसं मग कंटाळासुद्धा येते, त्याच्यामुळे पटकन ओटा वगैरे क्लीन करून घेत आहे. ना जेव्हा मी कंटिन्यूमध्ये व्लॉग्स शेअर करते तुम्हाला तेव्हा मला एक प्रश्न पडतो की रोज रोज मी काय दाखवू, काय शेअर करू. त्याच्यामुळे कुठले जर टॉपिकवर तुम्हाला माझ्याकडून व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आवर्जून सांगा. तर इथे स बघू शकता तुम्ही ओट्याची सगळी काही साफसफाई मी करून घेतलेली आहे. त्यानंतर गरम पाणी लावलेलं आहे. आता ऊन तापत आहे, आभाळ पण आहे, तरी पण ना फक्त उन्हाळा सोडला की बाकी दोन्ही ऋतूमध्ये गरम पाणी हे पाहिजेच. आणि पहिले ना मी काय केलं, आता कपडे जे आहे ते भिजत घालून घेतले, कारण कपडे मुरले की छान असे धुवायला पण छान वाटते आणि ते जास्त घासत वगैरे बसावं लागत नाही. आणि आज थोडेसेच कपडे होते त्याच्यामुळे पहिले भिजत घातले आणि भांडे पण घासून घेतले.
ताईंनो, सकाळच्या कामानंतर तुम्हाला मी आत्ता डायरेक्ट मिळत आहे. चला या चहा घ्यायला. दादा पण आहे, त्यांना देऊन दिला चहा आहोंना.
काय नाही ते आपला ते कोणी हजार फॉर्म घेऊन ते गदा भरून लागतात, काही नाही.
चहा झाला, संध्याकाळची कामं झाली आणि दिवाबत्ती करून मी स्मितूला अभ्यासाला बसवलं, कारण उद्यापासून त्याची होणार आहे एक्झाम सुरू, जे आपण दिवाळीवाली एक्झाम म्हणतो ना, सेमिस्टर पॅटर्न फर्स्ट टर्म, ती त्याची आता सुरू होणार आहे उद्यापासून. त्याच्यामुळे त्याला अभ्यासाला बसवलं. तर जे काही हार्ड वर्ड आहे ते मी त्याच्याकडून लिहून घेत आहे, बाकी त्याला वाचता येते त्याच्यामुळे लिहिता पण येते. तर हार्ड वर्ड जे आहे ते प्रॅक्टिस करणं गरजेचं होतं म्हणून ते करून घेत आहे.
ताईंनो, आता संध्याकाळचे कामं झाले. हे बघा इकडे दळण म्हणजे तांदळाचं पीठ आणायला लावलं, कारण काल जे पपई घेतली होती ना मी दारावरून, त्याचे म्हटलं वडे बनवते आता गरम गरम, आणि वाटलं तर मग काहीतरी फोडणीचा भात वगैरे टाकून देईल. तर हे गेलेलं आहे भाजीपाला आणायला. खरं भाजीपाला ना इतका संपलेला आहे की कडधान्य, परत ते कडधान्यामध्ये चणे, मटकी आणि त्याच्यानंतर आलू, फोडणीचं वरण, डाळभाजी हे खाऊन इतकं बोर झालं ना, म्हटलं थोडंफार तरी आणा, कारण उद्या पण त्यांचं जे शेड्यूल आहे ते बिझी आहे, कारण इथे येत आहे राज्यपाल, तर त्याच्यासाठी ड्युट्या ज्या आहे ना त्या यांच्या लागेल. आणि बऱ्याच जणांचे प्रश्न होते की दादा काय ड्युटी करते काय नाही, तर हे आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार, पण त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी फ्रेश होते, तसं तर कामं झाले आता, त्याच्यामुळे ना थोडंसं वेगळं वाटत आहे. फ्रेश होते, आंघोळच करते सरळ, कारण माहीत आहे का आमच्याकडे इतकं गरम होत आहे की पाच मिनटंसुद्धा बिना फॅननी राहता येत नाही आहे. आणि फॅन जरी बंद केला ना तर असं घाम जसं कसं वाटतंय उन्हाळ्यामध्ये एकदम, त्याच्याहीपेक्षा भयंकर म्हणजे असं विकनेस आणि एकदम घाबरल्यासारखं इतकं बेकार वाटत आहे. तर तुमच्याकडे कसं वातावरण आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर चला, आणि रात्र झाल्यावर ना मला चष्मा खूप जरुरी वाटते, माहीत नाही का बरं, दिवसाचा काही प्रॉब्लेम येत नाही, पण रात्रीचा ना थोडासा चष्मा जो आहे तो पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि बरेच दिवस झाले थ्रेडिंग केलेली नाही आहे. आता म्हटलं नवरात्रीचं जर साड्यांचं ब्लॉग वगैरे बनवेल त्याच्यासाठी करेल म्हणून करेल करेल करत करत ना असेच दिवस चाललेले आहे. तर आता बघू कधी होते, तर उद्या वगैरे करून यावं लागेल. त्यानंतर तो ब्लॉग शॉर्ट जो आहे तो मला बनवायचा आहे. तर चला आता स्मितूची उद्यापासून एक्झाम आहे, त्याच्यामुळे त्याला मला ह्या हा जो वेळ आहे तो देणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी त्याला अभ्यासाला बसवलं. आता मी फ्रेश होते पटकन, कारण हे गेले मार्केटमध्ये, रिदूला सोबत नेलं ते एक बरं झालं, म्हणून मग जेवढं आवरता येईल तेवढं मी पटपट माझं आवरते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
फ्रेश झाली आणि याच्याजवळ बसली तर याचं कलरिंग बघू शकता तुम्ही, किती सुंदर त्यांनी कलर केलेला आहे. त्यानंतर आहो आणि रिदू जे आहे ते मार्केटमधून भाजीपाला घेऊन आलेले होते. सोबत मी दुपारी म्हटलं होतं की थोडं कुरकुरे वगैरे आणाल, बरेच दिवस झाले या गोष्टी ज्या आहे ना त्या खाल्लेल्याच नव्हत्या, म्हणून मग ते आत्ता या टायमाला घेऊन आले. म्हटलं आणलं आहे तर एकत्र मस्त प्लेटमध्ये मिक्स करू, कारण तीन व्हेरायटीचं होतं याच्यात मी पुढे दाखवलेलं आहे. वेगळे वेगळे होते सगळे, टकाटक आणि कुरकुऱ्याचंच पॅटर्न होतं, पण वेगळं वेगळं होतं. तर मस्त तिघा चौघांनी मिळून एन्जॉय केलं. आणि त्याच्यानंतर स्मितूचा जो काही अभ्यास होता तो शिल्लक राहिलेला बाजूला करतच होता तो, पण सगळे खात आहे म्हटल्यावर तो कुठे थांबणार, म्हणून म्हटलं त्याला कंपनी दे आणि स्वतः पण खाऊन घे आणि मग निवांतमध्ये अभ्यास कर. किंवा कसं आहे, काही आपण जर खात असलं आणि मुलं जर अभ्यास करत असले ना तर त्यांचं मन त्या अभ्यासात लागत नाही, म्हणून त्याला म्हटलं चल पटकन खा आणि लगेच मग आपल्या बॅक टू वर्क असं आपल्या कामाला लाग. तर तो आता अभ्यास करून त्याचं सगळं उरकलं, फक्त जे काही ते ड्रॉइंग वगैरे करायचं असते, हात पाय कान नाक डोळे ह्या ज्या गोष्टी आहे मी त्यांच्याकडे देऊन दिल्या. म्हटलं तुम्ही याच्याकडून करून घ्या, कारण प्रत्येक गोष्टीचं ना मी जर करत बसली तर मग इकडेसुद्धा वेळ होतो. तर इथे मी घेतलेला आहे पपईचे वडे बनवायसाठी कच्ची पपई काल आली होती ना दारावर विकायला, तिथली घेतली होती मी कपडे वाळू घालत असताना. तुम्हाला बघा जर कालचा व्लॉग बघितला असेल त्याच्यामध्ये दिसलं असेल की दारावरून मी घेतलेली होती. मग यांनी माझा अभ्यास याचा स्मितूचा अभ्यास घेतपर्यंत छान अशी किसून दिलेली होती आणि होती तेवढी पूर्ण किसली. म्हटलं चला आज पूर्ण वड्यांचाच जो काही आहे तो बेत करूया. तर पपई जी आहे ती किसलेली घेतली. कांदा ऑप्शनल आहे म्हणून मी कांदा टाकलेला आहे. तुम्ही बनवत असेल तर टाका किंवा नाही टाका, पण तरी कांदा टाकला तर छान टेस्ट येते. त्यानंतर हिरवी मिरची, जिरं, अद्रक आणि लसूण असं टाकून छान पेस्ट करून घेतली. त्यानंतर आपले तीळ आणि ओवा हे मस्ट आहे, त्याच्यामुळे खरंच खूप छान उतरते चव. त्यानंतर न मसाले जे आहे हळद, तिखट, धनिया पावडर, मीठ आणि मस्त अशी ताजी ताजी सांबार, कोथिंबीर हे टाकून घेतलं. छान हाताने मिक्स करून घेतलं आणि जसं जसं वाटेल तसं तसं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मी ॲड केलं. म्हणजे आपल्याला समजतेसुद्धा की वडे कशा पद्धतीने बनेल, म्हणून पहिले मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पीठ ॲड करायचं. म्हणजे ते हाताला आपल्याला भिजवताना लक्षातच येते की किती ॲड करायचं आणि नाही किती नाही. आणि पाणी जरी नाही वापरलं तरी चालते, पण आता मी मिक्सरचं भांडं जे होतं ते थोडंसं विसळून घेतलं. नसतं टाकलं तरी चालत होतं, हाताने जरी काढून असं मिक्स केलं तरी होऊन जाते. तर छान मिक्स केलं. इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता मस्त पटापट वडे बनवते आणि तिकडे खाण्यासाठी सर्व करते. तर काही जर असे पदार्थ मला बनवायचे असले तर मी इकडे बनवायला घेते आणि त्यानंतर सगळ्यांचं असं गरम गरम मुलांचं आणि यांचं असंच चालू असते. असं काहीसं जे रुटीन आहे ते आमचं हिवाळ्यामध्ये असते. आता हिवाळा लागेल तेव्हा तुम्हाला दिसेलच. बऱ्याचशा ज्या गोष्टी आहे ना हिवाळ्यामध्ये मस्त एन्जॉय होते खाण्याच्या बाबतीत. बाकी वरण भात भाजी पोळी हे तर आपले मेनू ठरलेलेच आहे, पण असं काहीतरी राहिलं तर याच्यावरच पूर्ण पोटभर खायचं आणि रात्रीचं तसंही कमी लागते, त्याच्यामुळे जमून जाते. आणि बघा जर कोणी मोठे वगैरे व्यक्ती नसेल घरामध्ये तर चालून जाते. कुठे कुठे नाही जमत, कारण कोणाकोणाच्या मिस्टरांना भाजी पोळी ह्या गोष्टी पाहिजेच, पण आमच्या घरी तसं नाही, साधं भात जरी केलं तरी होऊन जाते. तर आता मी पटापट वडे बनवून घेत आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. एक तर हेल्दी आहे, पपई खूप छान. आपण कधी पण बघा स्वस्त फळाकडे दुर्लक्ष करतो, पण त्याच फळामध्ये जास्त पोषक तत्व असते. मी ना डिलेवरीमध्ये कच्च्या पपईची भाजी वगैरे खूप खाल्लेली आहे. गोडसर चव येते, पण खरंच ती खूप पौष्टिक आहे. फिडिंग करणाऱ्या आईला बघा कच्ची पपई किंवा पिकली पपई दोन्हीही छान म्हणजे खाण्यासाठी योग्य आहे. आपण नऊ महिने खात नाही, पण डिलेवरीच्या जाण्याच्या टाईममध्ये पण ती खाता येते किंवा नंतर डिलेवरी झाल्यावर तर आपण खातोच. तर खरंच खूप पौष्टिक अशी पपई आहे आणि ती खायलासुद्धा पाहिजे. तर मस्त असे भरपेट वडे झालेले होते, सगळ्यांनी नुसते वडेच एन्जॉय केले. त्यानंतर जी भाजीपाल्याची पिशवी होती ती होती तशी होती, कारण माझं गरम गरम करून खाऊ घालणं चालू होतं. आता सगळ्यांचं आटोपलं होतं खाणं पिणं. त्यानंतर किचन आहे तसे आहे, कारण एकसारखं किचनमध्ये जर राहिलं ना खूप उकडायला लागते. त्यामुळे ना इकडे पटापट मी आता भाजीपाला जो आहे तो लावून घेत आहे आणि आमचा रिधू बघू शकता कसा मदत करत आहे.
तर ना ताईंना आता बरोबर वाजलेले आहे साडे दहा. जेवण वगैरे झाल्यावर, म्हणजे जे वडे बनवले होते पपईचे, कच्च्या पपईचे, ते खाणं वगैरे झाल्यावर मग मी हे काढली आणि एवढ्यामध्ये ना इतकं हेअरफॉल झालेलं आहे की हे परत बेबी हेअर्स यायला लागले आणि विचित्रच दिसत आहे कसं तरी ते. मला आज अनुभवायला मिळालं हे, कारण जास्तच टक्कल दिसल्यासारखं वाटत आहे. असं डिलिव्हरीमध्ये झालं होतं, आता कदाचित कशा काहीतरी खाण्यामध्ये कमीमुळे वगैरे झालं असेल. तर ना दाखवते आता तुम्हाला. हे सगळं भाजीचं आहे ना मी आवरून घेतलं.
तर कितीही वेळ झाला तरी माझं भाज्यांचं नियोजन जे आहे ते मी अशा पद्धतीने करून ठेवते. अद्रक लसूण याच्यातलं ल अद्रक जे आहे ते मी फ्रीजला काढून ठेवणार एका डब्यामध्ये. प्लास्टिकचा असा डब्बा ठेवलेला आहे, जे डोअर आहे ना फ्रीजचं त्याच्यामध्ये तिथे ठेवून देते मी. कारले वगैरे कट करणार उद्याच, आता बराच वेळ झालेला आहे, अकरा वाजले आणि असं काढून ठेवलेलं आहे सेपरेट सेपरेट टोपल्यांमध्ये. कुठलंच ऑर्गनायझर जरी नसलं ना तरी पण आपण असं नीटनेटकं सुटसुटीत जरी ठेवलं ना तरी पण खूप छान असं आपले फ्रीज जे आहे ते दिसते. तर त्यानंतर मी आली आहे किचनमध्ये, कारण किचनचं जर आवरून नाही ठेवलं तर खूप उंदीर वगैरे धुमाकूळ करते. आणि क्वार्टरची सिस्टीम बऱ्याच लोकांना माहीत असेल की असं एका भिंतीच्या आड एका भिंतीला लागून फाटे वगैरे जे असते ना मयाली, तसं असते जुने क्वार्टर्स तसं आहे. त्याच्यामुळे या घरातले त्या घरात उंदीर जे आहे ते दिसते. लाईट सुरू आहे तोपर्यंत येत नाही, पण लाईट बंद झाल्यावर आपोआप ते दिसायला लागते. तर इथे ना जे वड्यांचं बाकी होतं मिश्रण ते थोडंसं शिल्लक होतं, ते पण काढून घेतलं, फ्रीजमध्ये ठेवून दिलं, कारण वाया जायला नको बाहेर ठेवल्यावर म्हणून. आणि जो काही भाजीपाला मी काढून ठेवलेला होता समोरच्या रूममध्ये बसून तो पण आता फ्रीजमध्ये आणून ठेवला. सांबार वगैरे सगळा नीट करून ठेवला, कारण बघा पालेभाज्या कुठल्याही जर रात्रभर ठेवल्या ना एक तर त्या चिमतात, नाहीतर मग त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पूर्ण अशा आतमधून शिजशिजून सडून जाते, म्हणजे वाया जाते. त्यामुळे ना जेव्हाचं तेव्हा करून ठेवलेलं बरं राहते. त्यामुळे सांबार मी क काढून ठेवलेला आहे व्यवस्थित नीट करून. आणि बाकी जो भाजीपाला आहे तो मी आता उद्या करणार आहे, तसा टोपल्यांमध्ये किंवा पॉटमध्ये काढून ठेवला. त्यानंतर इथे सगळं भाजीपाला मी उचलवाचल करून घेतला, त्याच्यामुळे पसारा पडलेला होता, तीसुद्धा रूम मी झाडून घेतली, कारण रात्रभर जर तसं ठेवलं ना सकाळी उठल्या उठल्या आणखी मग गोंधळ होतो त्यामुळे. आणि नंतर ओटा जो आहे तो सुद्धा क्लीन केला, भांडे बाहेरच्या बाजूला नेऊन ठेवले आणि आता जे आहे ते भांडे लावून ठेवायचे काम होतं, कारण टोपलंसुद्धा असंच ठेवलं ना खालच्या बाजूला तर तसंच ते पडलेलं राहते. आणि
हाय नाही बाय कर, thank you देऊन दे. चला तर ताईंनो आता वाजलेले आहे अकरा आणि ट्रायपॉडला मोबाईल लावूनच बोलत आहे, त्याच्यामुळे थोडंसं बॅकग्राऊंड जरा जास्त दिसत आहे आणि असं दिसलं की छान वाटते, नाहीतर मग ते सेल्फी ना मला थोडंसं घ्यायला प्रॉब्लेम होते. अकरा वाजलेच, मी रिधू आताच पाणी पिऊन गेला, कारण ते तेलकट खाल्लं की तसंच होते आणि त्याच्यामुळे सगळ्यांचे पोटं भरले, म्हणून मग दुसरं काहीच बनवलं नाही, नाहीतर फोडणीचा भात मी बनवणार होती. आणि आता हा जो ब्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आणि एक सांगायचं राहिलं होतं दादांच्या ड्युटीबद्दल, तर ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये कवर करेल.
बराच मोठा ब्लॉग झाला असेल, त्यामुळे इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.